प्रत्येकच माणसाला दिवसाचे चोवीस तास मिळत असतात. या चोवीस तासांचा वापर कोण कसा करतो याच्यावरती त्याचं यश अवलंबून असतं. तुम्हाला मिळालेल्या चोवीस तासांचं नियोजन तुम्ही कसं करताय याच्यावरती तुमचं यश अवलंबून असणार आहे. म्हणूनच त्या चोवीस तासांचं नियोजन आपण करणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. बरेचसे वॉरियर्स आहेत जे जॉब करत करत, नोकरी करत करत अभ्यास करतायत, मात्र बऱ्याचदा टाईम मॅनेज करताना प्रॉब्लेम येतोय. सकाळचं नियोजन कसं असावं, रात्रीचं नियोजन कसं असावं, अभ्यासासाठी जो वेळ मिळतोय तो कशा पद्धतीने युटिलाइज करायचा याच्यामध्ये अडचणी येतात आणि मग त्याच्याबद्दल बरेच जण विचारणा करतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला एकतर जॉब करत करत तुम्ही अभ्यास करू शकता का याच्यावरती, आणि जर करू शकत असाल तर तो कसा करायला पाहिजे की ज्याच्यामुळे तुमचा रिझल्ट येईल. जे विद्यार्थी ट्वेंटी फोर बाय सेवन लायब्ररीमध्ये असतात त्यांच्यासोबत तुम्हाला कम्पीट करायचं तर ते तुम्ही कसं करू शकाल याच्याबद्दल बोलणार आहोत. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर जॉबसोबत अभ्यास करत असाल तर सुरुवातीला स्वतःला एक गोष्ट ठामपणे सांगा की येस, जॉबसोबत अभ्यास शक्य आहे आणि तो मी करणार आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की तुम्ही सुरुवात करतानाच तुम्हाला खूप लोक असे भेटतात जे तुम्हाला हे सांगतील की अरे जॉब करत करत अभ्यास पॉसिबल नाही आहे, आणि मग ती जर एक निगेटिव्हिटी तुमच्या डोक्यामध्ये शिरली तर तुम्ही तोच विचार करत राहता. त्यामुळे हे शक्य आहे हे आधी स्वतःला पटवून द्या आणि मग तयारीला लागा. पहिला मुद्दा येतो की तुमच्याकडे वेळ किती आहे. अर्थातच बाकीच्यांप्रमाणे तुमचा सुद्धा दिवस चोवीस तासांचाच आहे, पण या चोवीस तासांमधला किती वेळ असा आहे जो वेळ तुम्ही अभ्यासासाठी देऊ शकता हे इम्पॉर्टंट आहे. फॉर एक्झाम्पल, एखादा कॅन्डिडेट आहे, एखादा स्टुडंट आहे, एखादा व्यक्ती आहे जो जॉब करतोय, मे बी त्याचं जॉबचं टायमिंग आठ ते पाच आहे. मी खूप जास्त टायमिंग घेतले, त्याचं रिझन हे आहे की बरेच जण नऊ ते पाच या वेळेमध्ये जॉब करतात, बरेच जण नऊ ते सहा या वेळेमध्ये जॉब करत असतील, दहा ते पाचचे जॉब असतील. बट मॉर्निंगचा टाईम आपलं सगळं आवरून आपण जाणं, परत वापस येणं, प्रवासाचा वेळ असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आपण एक एक्झाम्पल म्हणून आठ ते पाच हे तुमचं जॉबचं टायमिंग पकडूयात. त्याच्यातही मे बी अर्धा तास जो आहे तो तुमचा प्रवासासाठीचा असेल. सो सेवन थर्टी ते फाय थर्टी हे आपण टायमिंग पकडून चालूयात की या वेळेमध्ये तुम्ही जॉब करताय, बाकीचा जो वेळ आहे तो तुम्हाला अभ्यासासाठी द्यायचा आहे. आता हे मी जस्ट अन एक्झाम्पल म्हणून घेतले, मे बी तुमचं टायमिंग जे आहे ते वेगळं असू शकतं, तर त्यावेळेनुसार तुम्ही बाकीच्या गोष्टी म्हणजे ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगेन त्या गोष्टी तुम्ही मॅनेज कराल. ठीक आहे. आता आठ ते पाचचा जॉब आहे, साडेसात ते साडेपाचचं टायमिंग आहे. करायचं काय या वेळेमध्ये? हा वेळ मला अभ्यासासाठी देणं पॉसिबल नाही आहे. सो माझा प्रयत्न हा राहील की हा वेळ मी अभ्यासासाठी देऊ शकत नाही आहे, पण डेफिनेटली हा वेळ मी रिव्हिजनसाठी देऊ शकेन. म्हणून या वेळेमध्ये प्रत्येक मिनिट मला असा शोधून काढायचा आहे ज्या मिनिटाला मी रिव्हिजन करू शकेन. हे पहा, दिवसातले जे चोवीस तास असतात, चोवीस तासातले जरी तुम्ही अगदी दहा तास जरी अभ्यास कर सॉरी जॉब करत असाल किंवा कुठलंही काम करत असाल, उरलेला जो तुमच्याकडचा वेळ आहे त्यावेळेतल्या काही तासांची झोप, बाकीचं काही काम, एवढं सगळं असतानाही म्हणजे प्रचंड व्याप पाठीमागे असताना सुद्धा आपल्याला काही वेळ हा मिळतच असतो आपला मोबाईल फोन चेक करण्यासाठी, कोणाशी तरी फोनवरती बोलण्यासाठी, कोणाचं तरी व्हॉट्सअपचं स्टेटस पाहण्यासाठी, स्वतःचं व्हॉट्सअप स्टेटस अपडेट करण्यासाठी. म्हणजे तुम्ही प्रचंड बिझी असाल तरीसुद्धा काही गोष्टी असतात ज्यांच्यासाठी तुम्ही वेळ काढताच काढता. सो अभ्यास तुमच्या आयुष्यातला असा एक पार्ट असायला पाहिजे ज्याच्यासाठी तुम्ही वेळ काढलाच पाहिजे. ठीक आहे. सो आता जर हा वेळ आहे तर सगळ्यात पहिल्यांदा तर डिसाईड करा की किती वेळ आहे माझ्याकडे ज्या वेळेमध्ये मी अभ्यास करू शकेन. मॉर्निंग सेवन थर्टीला माझं सगळं आवरून मला निघायचं आहे. So six thirty to seven thirty हा वेळसुद्धा माझा आवरण्यातच जातोय असं जरी तुम्ही कन्सिडर केलं तरीसुद्धा ॲटलिस्ट फाय थर्टी साडेपाचला तुम्ही उठायला हरकत नाही आहे. अर्थात अगेन तुम्ही तुमच्या म्हणजे घरचं वातावरण कसं आहे, रात्री किती वाजता झोपतात याच्यावरती पण त्या गोष्टी अवलंबून असतील. जर तुम्ही रात्री खूप लेट झोपत असाल तर ऑब्व्हियसली साडेपाचला उठून जॉबला जा म्हणजे साडेपाचला उठून अभ्यास करायचा आणि मग जॉबला जायचं हे पॉसिबल नाही होणार. सो ॲटलिस्ट ट्राय करा की सकाळी तीस मिनिट का होईना, मिनिमम थर्टी मिनिट्स तरी तुम्ही अभ्यासासाठी काढू शकाल. आणि ह्या थर्टी मिनिट्समध्ये तुम्ही अभ्यासाचं करणार आहात, रिव्हिजन करणार नाही आहात. म्हणजे जो ऑलरेडी अभ्यासलेला कंटेंट आहे त्याला रिव्हिजिट नाही करणार आहात. जो कंटेंट तुम्ही अभ्यासलेला नाही असा कंटेंट तुम्ही या वेळेमध्ये अभ्यासणार आहात. मग याच्यामध्ये तुम्ही रीडिंग करू शकता, कन्सेप्ट समजून घेऊ शकता किंवा तुम्ही शॉर्ट नोट्स ज्या आहेत त्या तयार करू शकता किंवा तुम्ही जो चॅप्टर रीड करताय त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट पॉईंट्स जे आहेत ते मोठ्याने रीड करत तुमच्या फोनमध्ये ते तुम्ही रेकॉर्ड करू शकता. रिझन काय, जो तुमचा प्रवासाचा वेळ असणार आहे, मे बी सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास, हा एक तासाचा जो वेळ आहे हा तुम्ही जे काही तुम्ही सकाळी वाचलेलं आहे ते रिवाईज करण्यासाठी देऊ शकता किंवा जे ऑलरेडी तुम्ही रेकॉर्ड करून म्हणजे स्वतःच्या आवाजामध्ये रेकॉर्ड करून ठेवलेला जो काही कंटेंट आहे तो तुम्ही ऐकू शकता किंवा जर तुम्ही कुठल्याही क्लासचे लेक्चर्स करत असाल तर ते लेक्चर्स तुम्ही या एका तासामध्ये पाहू शकता ज्यावेळेला तुम्ही प्रवास करताय. जर तुम्ही ट्रेननी बसनी प्रवास करत असाल तर ऑब्व्हियसली तुम्ही लेक्चर पाहू शकता. जर तुम्ही बाईकवरती प्रवास करत असाल तर तुम्ही ते ऑडिओज जे आहेत ते तुम्ही ऐकू शकता. ठीक आहे. आता त्याच्यानंतर दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही अभ्यास करताय याच्यामध्ये आणखी एक पॉईंट जो मला सांगायचा होता तो म्हणजे ज्या विद्यार्थ्याकडे morning to evening completely free वेळ आहे, म्हणजे साधं उदाहरण देते तुम्हाला, समजा तुम्हाला बाहेर कुठेतरी फिरायला जायचं, एखाद्या दिवशी तुमच्या घरचे सगळे तुम्ही ट्रिपसाठी जात आहात. इमॅजिन करा की ज्या वेळेला आपण आपलं जे दिवसभराचं काम आहे ते रेग्युलर काम आपण करताना जर समजा दहा वाजेपर्यंत आपलं सगळं काम घरातलं आवरत असेल, पण जर तुम्हाला एखाद्या दिवशी फिरायला जायचं आणि तुम्ही ठरवलं की उद्या सकाळी आठ वाजता आपल्याला घर सोडायचं आहे, तर त्या दिवशी तुमचं घरातलं सगळं काम आठ वाजता उरकलेलं असतं. मग लेडीज असेल, जेंट्स असेल, कोणीही असेल, जर तुम्ही डेली तुमची रेग्युलर जी कामं आहेत ती करण्यासाठी जर तुम्हाला दहा वाजत असतील आणि जर तुम्हाला बाहेर जायचं, फिरायला जायचं म्हणून तुम्ही ठरवलं की उद्या आपल्याला लवकर निघायचं आहे, आठ वाजता निघायचं आहे, तर आठ वाजेपर्यंत सगळी कामं झालेली असतात. का झालेली असतात? ज्यावेळेला आपल्याकडे टाईम कमी असतो ना त्यावेळेला आपली प्रोडक्टिव्हिटी जास्त असते. आणि मग तुम्ही जर जॉब करत असाल, तुमच्याकडे टाईम कमी असेल तर तुमची प्रोडक्टिव्हिटी डेफिनेटली जास्त आहे. काही जे ट्वेंटी फोर बाय सेवन किंवा ज्यांना पूर्ण वेळ अभ्यास आहे त्या स्टुडंट्सना कदाचित हे खरं वाटणार नाही, बट जे विद्यार्थी फक्त आणि फक्त अभ्यास करतायत त्यांच्यापेक्षा जे जॉब करून अभ्यास करतायत त्यांची प्रोडक्टिव्हिटी जास्त असणार आहे. रिझन काय आहे तर त्यांना माहिती असते की माझ्याकडे थोडाच वेळ आहे आणि त्या थोड्या वेळामध्ये मला जास्तीत जास्त महत्त्वाचं जे आहे ते आणि परफेक्ट कसं करता येईल याच्यावरती फोकस करायचा आहे. सो महत्त्वाची गोष्ट काय आहे की लेस टाईम आहे, प्रोडक्टिव्हिटी जास्त आहे. सो तुम्ही या गोष्टीचा जास्तीत जास्त फायदा करून घ्याल. प्रवासाचा जो वेळ आहे मी सांगितलं तो प्रवासाचा वेळ तुम्ही काय कराल, एक तासाचा रेकॉर्डिंग ऐकणं किंवा व्हिडिओ पाहणं किंवा शॉर्ट नोट्स असतील तर त्या रिवाईज करणं, याच्यासाठी तो एक तासाचा वेळ जो आहे तो तुम्ही देऊ शकता. आता दुसरा मुद्दा येतो प्रत्येक क्षण महत्त्वाचा, एव्हरी मिनिट काउंट्स. म्हणजे काय, तुमच्याकडे मोबाईल फोन आहे, तुम्ही कितीही होई नाही म्हटलात तरीसुद्धा दिवसभरातून तुम्ही अनलिमिटेड टाइम्स तुमचा फोन वापरत असता, तुमचा फोन पाहत असता, फोनची स्क्रीन पाहत असता. ठीक आहे, एक छोटी डायरी याच्याबद्दल मी बोलले होते खूप वेळा, मे बी ती कॅरी करणं पॉसिबल नाही आहे. आपल्या फोनमध्ये नोट्सचा एक ऑप्शन असतो. करायचं काय, कुठलाही टॉपिक मॉर्निंग टाईममध्ये तुम्ही अभ्यासलेला आहे, मे बी थर्टी मिनिट्ससाठी एखादा टॉपिक तुम्ही अभ्यासला आहे, त्या टॉपिकचे किंवा दुसरा कुठलाही टॉपिक जो तुम्ही ऑलरेडी अभ्यासलेला आहे त्याच्यामधले की पॉईंट्स किंवा त्याच्यामधले आपण डिस्क्रिप्टे डिस्क्रिप्टिव्ह टाईपचे क्वेश्चन्स पाहतो, असे क्वेश्चन्स त्या नोटमध्ये ॲड करायचे. उदाहरणार्थ तुम्ही घटना दुरुस्ती हा टॉपिक अभ्यासून गेलेले आहात, ठीक आहे, म्हणजे तुम्ही ऑलरेडी अभ्यासलेला आहे. आता तुम्ही काय कराल, घटना दुरुस्तीशी रिलेटेड ॲटलिस्ट एक आठ ते दहा क्वेश्चन्स जे आहेत ते क्वेश्चन्स त्या नोट्समध्ये ॲड करा. जसं की घटना दुरुस्तीचा भाग, त्याच्याशी रिलेटेड असणारं कलम कुठला आहे, घटना दुरुस्तीची पद्धती कुठली आहे, घटना दुरुस्तीचे प्रकार किती आहेत, घटना दुरुस्ती विधेयक जे आहे त्याला राष्ट्रपतींनी संमती देणं हे बंधनकारक आहे की नाही, जर असेल तर ते कितव्या घटना दुरुस्तीनुसार ॲड करण्यात आलेलं आहे, आणि काही महत्त्वाच्या घटना दुरुस्ती, हे जे आहे हे पॉईंट्स तुमच्याकडे नोट डाऊन केलेले असतील. किंवा तुम्ही आणीबाणी हा टॉपिक अभ्यासताय, मी जस्ट अन एक्झाम्पल म्हणून हे टॉपिक घेते, हे तुम्ही प्रत्येक टॉपिकच्या बाबतीत करता, ठीक आहे, करू शकता. आणीबाणी हा टॉपिक आहे, घटनेचा भाग कोणता आहे, याच्याशी रिलेटेड कलम कोणते आहेत हे तुम्ही पाहून ठेवाल, या आणीबाणीचे प्रकार कोणते आहेत, या तिन्ही प्रकारच्या आणीबाणीच्या बाबतीत आणीबाणी लागू करणं, आणीबाणी लागू झाल्यानंतर त्याचे होणारे परिणाम, आणीबाणी संपुष्टात येणं, राष्ट्रपती राजवट असेल तर आत्तापर्यंत किती वेळा लागलेली आहे, आणीबाणीच्या संदर्भात असणाऱ्या महत्त्वाच्या घटना दुरुस्ती कोणत्या आहेत की कुठल्या घटना दुरुस्तीने आणीबाणीमध्ये म्हणजे आणीबाणीशी संबंधित ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहेत. हे पॉईंट्स जस्ट हे तुम्ही नोट डाऊन कराल. आणीबाणीचा भाग, कलम, प्रकार, हे जे राष्ट्रपती राजवट आहे त्याच्याबद्दल असेल, राष्ट्रीय आणीबाणी असेल, हे जस्ट कीवर्ड्स तुम्ही नोट्समध्ये नोट डाऊन कराल किंवा तुम्ही ऑडिओ नोट्स पण करू शकता. आणि ज्या वेळेला तुम्ही जॉबवरती आहात तुम्ही ऑब्व्हियसली वॉशरूमसाठीचा ब्रेक घेत असता, तुमचा लंच ब्रेक होत असतो, बऱ्याचदा डेस्कवरती काहीच काम नाही आहे, आपण जस्ट आपला फोन चेक करतोय, स्क्रोल करतोय. या वेळेला या सगळ्या गोष्टी न करण्यापेक्षा करण्याऐवजी हे जे काही तुम्ही पॉईंट्स लिहिलेले आहेत हे पॉईंट्स रिवाईज करायचे. आणीबाणी हा चॅप्टर घेतलाय तुम्ही, लंच ब्रेक आहे, लंच ब्रेकमध्ये तुम्ही फोनवरती कोणाचं तरी स्टेटस पाहण्यापेक्षा तुम्ही हे पाहत बसलाय आणि तुम्ही रिमाइंड करताय, हां राष्ट्रीय आणीबाणी चला कोण लागू करतं, त्याचे परिणाम काय काय होतात, आर्टिकल कुठले कुठले आहेत त्याच्याशी रिलेटेड, तुम्ही राष्ट्रपती राजवट केली, तुम्ही आर्थिक आणीबाणी केली, पण एखादा पॉईंट असा झाला की अरे आठवलंच नाही तिथे, म्हणजे तुम्ही जस्ट आठवताय त्या गोष्टी, रिमाइंड करताय सगळ्या गोष्टी आणि एखादा पॉईंट नाही आठवला, त्याच नोट्समध्ये खाली लगेच तिथे नोट डाऊन करून ठेवा की हा पॉईंट मला आठवला नाही. कदाचित राष्ट्रीय आणीबाणी जी आहे, राष्ट्रीय आणीबाणी लागू होण्याची जी कारणं आहेत त्याच्याशी संबंधित घटना दुरुस्ती आहे आणि मला नाही आठवलं की अंतर्गत अशांतता आणि सशस्त्र उठाव हे जे दोन शब्द आहेत मग याच्याशी रिलेटेड असणारी घटना दुरुस्ती कुठली आहे मला एक्झॅक्टली नाही आठवते, तिथे नोट डाऊन करून ठेवा, म्हणजे ते घरी गेल्यानंतर तुम्ही पाहू शकाल. मी जेव्हा जॉब करत होते आणि मी तयारी करत होते, मला चालत जाण्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांचा कालावधी लागायचा, तर माझी ती छोटी डायरी हमेशा सोबत असायची आणि त्या डायरीमध्ये जे पॉईंट्स लिहिलेले आहेत मी जस्ट तो एक पॉईंट पाहायचे आणि मी तो आठवत जायचे रोडने. ज्या वेळेला मी स्कूलमध्ये पोहोचत होते, ज्यावेळेला प्रेयर असायची तर कंपल्सरी होतं की सगळ्या शिक्षकांनी डोळे बंद करायचे स्टुडंटसोबत किंवा स्टुडंटकडे लक्ष द्यायचं असेल पण प्रेयर वगैरे म्हणायची, बट मी काय करायचं त्यावेळेला माझे जे पॉईंट्स आहेत ती अगदी छोटीशी डायरी होती हँडी जी मी हातात वा वागवू शकत होते, सो ती डायरी हमेशा माझ्या हातात असायची आणि ज्यावेळेला मुलांची प्रेयर सुरू आहे त्यावेळेला मी ते पॉईंट्स रिवाईज करायचे आणि त्याचा मला प्रचंड फायदा झाला. सो याचा फायदा तुम्हालाही होईल, फक्त प्रत्येक क्षण जो आहे तो तुम्हाला युटिलाइज करता आला पाहिजे. दुसरा मुद्दा, तुमच्याकडे एक गोल्डन चान्स, गोल्डन डे असतो, तो म्हणजे तुमचा सुट्टीचा दिवस. आता असं होतं की आठवडाभर काम केलं, सहा दिवस काम केलं, यार एक दिवस रिकामा मिळाला, मला रेस्ट करायची.
तुमची रेस्ट म्हणजे तुमचा अभ्यास असला पाहिजे. लक्षात घ्या की तुम्ही एखादी आवडीची गोष्ट करत असाल तर ती गोष्ट करून तुम्हाला कंटाळा कधीच येत नाही. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला अभ्यास आणि तुमचं स्वप्न ही तुमची आवड बनवावी लागेल. त्याच्यासाठी तुम्ही पॅशनेट असायला हवं, तरच तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे जॉब करत करत पण या गोष्टी तुम्हाला मॅनेज करणं इझी जाईल. उदाहरण सांगते मी की पोलीस भरतीची मुलं, अशी मुलं पाहिली आहेत मी दोन हजार चौदापासून दोन हजार पंधरापासून भरतीसाठी ट्राय करतायत, पण भरती नाही होते, काही ना काहीतरी अडचणी येत राहतात. पण अगदी रिसेंटली दोन हजार चोवीसला दोन हजार तेवीसला त्या मुलांनी वैतागून की आता पॉसिबल नाही आहे, होत नाही आहे, म्हणून त्या मुलांनी जॉब करायला सुरुवात केली. जॉब करत करत ग्राउंड प्लस अभ्यास करत होते आणि त्यावेळेला त्यांचं सिलेक्शन झालं. रिझन काय असतं, बऱ्याचदा आपण ज्यावेळेला रिकामे असतो ना, आपण मॅक्झिमम टाईम वेस्ट घालवतो, पण ज्या वेळेला आपण बांधलेले असतो त्यावेळेला आपल्याला जो थोडा वेळ मिळतो ना तो आपल्याला प्रॉपरली युटिलाइज करायचा असतो, त्यावेळेचा आपल्याला व्यवस्थितपणे वापर करायचा असतो. सो तुम्हाला जो सुट्टीचा दिवस मिळतो ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. बाकीचे जे सहा दिवस हे तुम्ही मॉर्निंग टू इव्हिनिंग बिझी आहात, या सहा दिवसांसाठी जे काही रिव्हिजनचं मटेरियल तयार करायचं आहे किंवा जे असे टॉपिक आहेत जे की खूप डिफिकल्ट आहेत किंवा जे टाईम कन्झ्युमिंग टॉपिक आहेत जे तुम्हाला खूप अवघड वाटत आहेत, समजून घ्यायला थोडीशी परेशानी होतीये, असे टॉपिक पण जे एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहेत ते वाले टॉपिक करायचे. आणि लक्षात ठेवा, जो स्टुडंट फुल टाईम देत आहे त्या त्या स्टुडंटकडे कंप्लीट वेळ आहे की तो अख्खच्या अख्खं पुस्तक वाचेल, पण तुम्हाला तुमच्या अभ्यासाच्या बाबतीत खूप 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 सिलेक्टिव्ह असायला पाहिजे. जे इम्पॉर्टंट आहे, जे एक्झामला विचारलं जाऊ शकतं, एटी ट्वेंटीवाला रूल जो मी हमेशा सांगते, तर तो रूल फॉलो करून ट्वेंटी पर्सेंट सिलेबस परफेक्ट करायचा, ज्याच्यावरती एटी पर्सेंट क्वेश्चन येणार आहेत तो फाइंड आउट करायचा आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला हा जो सुट्टीचा दिवस आहे तो तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे. ठीक आहे, आता ज्यावेळेला तुम्ही संध्याकाळी घरी येतात, आल्यानंतर फाय थर्टी दिवसभर ऑफिसमधलं काम आहे, डोक्याला टेन्शन आलेलं असतं, बऱ्याचदा बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ज्या मनाविरुद्ध घडलेल्या असतात. आल्या आल्या लगेच नाही नाही मला अभ्यास करायचा आणि मी आत्ता अभ्यासाला बसेन. ऑब्व्हियसली जर तुमचा मूड असेल, जर तुमची फार जास्त इच्छा असेल तर तुम्ही ऑफिसमधून घरी आल्या आल्या तुमची बॅग खाली ठेवल्या ठेवल्या तुम्ही दुसऱ्या मिनिटाला अभ्यासाला बसू शकतात, जर तुमचा माइंडसेट तो असेल तर. जातानाचा येतानाचा वेळ तर तुम्ही ऑलरेडी इन्व्हेस्ट केला आहे स्टडीसाठी. पण जर समजा खूप जास्त हेक्टिक झाला असेल तुमचा दिवस आणि नाही होत आहे, then स्वतःला वेळ द्या, ती गोष्ट एक्सेप्ट करा. असं नका म्हणू की अरे यार खूप टेन्शन आहे पण नाही नाही मला अभ्यास करायचा. तुम्ही त्याचा आणखी टेन्शन घ्याल, त्याचा परिणाम तुम्ही नंतरच्या वेळेस जो अभ्यास करू शकता तोही तुमचा अभ्यास होणार नाही, दुसरा दिवस पण तुमचा खराब जाईल. सो जर तुम्हाला आवश्यकता वाटते की मी आत्ता ऑफिसवरून आलेलो आहे, आलेले आहे घरी आणि मला जाम कंटाळा आला आहे, मला थोडा वेळ थांबणं गरजेचं आहे, तर तो टाईम स्वतःला द्या. अर्धा तास, पाऊण तास थोडे फ्रेश व्हा, जी गोष्ट आवडते ती करा, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करा, रिलॅक्स व्हा. ज्यावेळेला तुमचं माइंड रिलॅक्स होईल ॲटोमॅटिकली नंतर तुम्ही अर्धा तास जरी अभ्यास केला तरी तो दोन तासाच्या अभ्यासाची बरोबरी करेल. म्हणून सुरुवातीला रिलॅक्स व्हा. Then आता जसं की फाय थर्टीला मे बी तुम्ही घरी आलात, सिक्स सिक्स ओ क्लॉकपर्यंत तुमचं बऱ्यापैकी झालं, आवरून तुम्ही रिलॅक्स वगैरे झालाय, मे बी सव्वा सहा वाजले असतील, that is also fine. तिथून पुढे अभ्यासाला बसा. आधीच नियोजन ठरवा. जर तुमचं कन्फ्युजन होत असेल, ज्यावेळेला तुम्ही घरी येत आहात, पाच वाजता ऑफिसमधून निघालाय, साडेपाचपर्यंत डिसाईड करा की मला काय काय रीड करायचं आहे आज संध्याकाळी. हे तुम्ही प्रवासामध्ये तुमच्या डोक्यामध्ये हे तुम्ही ठरवून ठेवू शकता की हां, मी घरी गेल्यानंतर कुठला सब्जेक्ट करेन. Because या वेळेमध्ये ज्यावेळेला तुम्ही प्रवास करताय, तुम्ही इव्हन बाईक जरी चालवत असाल, तुम्ही इतका विचार, म्हणजे असं तर नाही आहे ना की आपण बिलकुलच विचार नाही करत, काही ना काहीतरी विचार करत असतो. सो त्यावेळेला डिसाईड करा की मला आज घरी गेल्यानंतर काय वाचायचं आहे. तिथे बसल्यानंतर ठरवू नका, म्हणजे गेलाय, फ्रेश वगैरे झालाय, रिलॅक्स झाला आणि आता हां आता मी काय वाचू, नाही. हे तुमचं आधी ठरलेलं असायला पाहिजे की आत्ता मला काय अभ्यास करायचा आहे. तो जर अभ्यास तुम्ही अगोदर ठरवून ठेवलेला असेल, ज्या क्षणी तुम्ही फ्रेश व्हाल, तुमचं सगळं झालेलं असेल आणि तुम्ही अभ्यासाला बसाल, त्या क्षणी तुमच्यासमोर तो कंटेंट असेल, ते बुक असेल, तो सब्जेक्ट असेल जो तुम्हाला अभ्यासायचा आहे. सो तुमचा तो टाईम सेव्ह होईल. अँड then तुम्ही साधारणतः सव्वा सहापासून सव्वा सात आठ वाजेपर्यंत, अगदी आठ वाजेपर्यंत तुमचा जवळपास दोन तासांचा अभ्यास आरामसे होऊ शकतो. आठ वाजता तुम्ही जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं वॉक वगैरे झाल्यानंतर एक तासाचा वेळ तुम्ही देऊ शकता. आणि या पद्धतीने जर तुम्ही अभ्यासाचं नियोजन केलं, दिवसातले चार तास आरामसे तुम्हाला अभ्यासासाठी मिळतात. तुम्ही तो चार तासाचा जरी अभ्यास केला, एटी ट्वेंटीचा रूल फॉलो करायचा. इम्पॉर्टंट काय आहे ते पी वाय क्यूचा आधार घ्यायचा, ऑफिसमधला वेळ जो आहे तो रिव्हिजनसाठी द्यायचा. हे सगळं करून जर तुम्ही अभ्यास केलात तर डेफिनेटली तुमचा रिझल्ट येईल. तुमच्यापैकी काही जण असतील ज्यांनी प्रीला म्हणजे प्रीची एक्झाम देताना जॉब केला असेल, जॉब करत करत प्री दिली असेल आणि क्रॅक केली असेल. मेन्सचा स्टडी करायचा, डेफिनेटली तुम्ही या पद्धतीने जॉब करत करत सुद्धा मेन्स क्रॅक करू शकता. कारण ही गोष्ट करणारे जगातले तुम्ही एकमेव व्यक्ती नाही आहात आणि हे जर दुसरा कोणीतरी करून दाखवलंय तर ते निश्चितपणे तुम्ही करू शकता. फक्त तुमच्याकडे पाहिजे इच्छाशक्ती आणि ते मिळवण्याची भूक. मला ते हवंय, ती माझी ड्रीम पोस्ट आहे, मला तिथंपर्यंत पोहोचायचं आहे, ती मला अचीव करायची आहे. ती भूक तुमच्याकडे असायला पाहिजे, ते डेडिकेशन तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि ज्या वेळेला एखाद्या गोष्टीची आपल्याला भूक असते ना, आपण जीव तोडून मेहनत करतो, ती मेहनत करण्यासाठी तुम्ही तयार असायला पाहिजे. जर तुम्ही स्वतःला हे सांगत असाल, अरे यार आज दिवसभर म्हणजे ऑफिसमध्ये इतकं काम होतं, मी थकून गेलोय, मला नाही होते, ज्या जेवढ्या वेळा तुम्ही हे म्हणाल की मला नाही होते, तितकी तुमची प्रोडक्टिव्हिटी कमी होत जाईल, तितकं हे सत्य म्हणजे हा विचार सत्यामध्ये बदलत जाईल की तुमच्याकडून होणारच नाही. पण ज्या क्षणी तुम्ही स्वतःला सांगाल की येस, माझ्याकडे ती स्ट्रेंथ आहे, मी करू शकेन, त्यावेळेला तुम्ही डेफिनेटली करू शकता. कारण मी हा अनुभव घेतला आहे की ज्यावेळेला मी स्वतः असं म्हणते की मी थकून जाते, नाही होत आहे, माझी हेल्थ आत्ता खूपच खराब आहे, माझं शरीर साथ नाही देत आहे, त्यावेळेला ॲक्च्युली मी काहीच नाही करू शकत आहे. पण ज्यावेळेला मी हे म्हणते ना, यार मी हे करत होते ना काही महिन्यांपूर्वी, मी करू शकत होते, सो आज का नाही करू शकत, मी करू शकते, ऑब्व्हियसली मी करू शकते, थोडी थकेन पण मी करू शकते. हे ज्यावेळेला तुमच्या डोक्यात येतं ना, तुम्ही ते करू शकता. सो स्वतःला तो वेळ द्या आणि स्वतःला मोटिवेट करण्यासाठी स्वतः तयार राहा. कुठला तरी व्हिडिओ पाहताय, पाहायला खूप छान वाटतं, मी असं म्हणत नाही की पाहू नका, पण त्याच्यात किती गुंतून पडायचं, ती गोष्ट तुम्हाला किती वेळा मोटिवेट करू शकते हे पण इम्पॉर्टंट आहे. एक व्हिडिओ पाहिलात, दोन दिवसांसाठी मोटिवेटेड राहाल, तिसऱ्या दिवशी परत बॅटरी डाऊन, काहीच फायदा नाही आहे त्याचा, काहीच म्हणजे there is no use. So जी गोष्ट तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्यातली भूक जागी ठेवेल त्या गोष्टीचा विचार करा आणि फुल डेडिकेशनने तयारी करा. डेफिनेटली जॉब करत करत तुमचा अभ्यास होऊ शकतो. मला आशा आहे मी खूप डिटेलमध्ये बोलले, व्हिडिओ लेंदी झाला आहे, पण ज्यांना याची गरज आहे त्यांना याचा डेफिनेटली फायदा होईल. आणखी जर काही टिप्स माझ्याकडे असतील तर त्या मी तुमच्यासोबत डेफिनेटली शेअर करेन. जेवढे पॉईंट्स मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते ते सगळे मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न केला. मला आशा आहे की जे जॉब करतायत किंवा घर सांभाळत अभ्यास करतायत ते प्रत्येकजण या सगळ्या गोष्टींचा वापर करू शकतात आणि तुमचा जो अभ्यास आहे, जी तुमची ड्रीम पोस्ट आहे, म्हणजे अभ्यास करून तुमची ड्रीम पोस्ट तुम्ही अचीव करू शकता. जर याच्यामध्ये आणखी एखादा पॉईंट ॲड करावा असं तुम्हाला वाटत असेल, जी टेक्निक तुम्ही यूज करताय, तर डेफिनेटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्यासारखेच अभ्यास करणारे जे बाकीचे वॉरियर्स आहेत त्यांनासुद्धा त्याचा फायदा होईल. आणि हां, जर मी सांगितलेल्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच जर आपल्या प्लॅटफॉर्मवरती WARRIOR OFFICER या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.